अकोला शहरातील वाहतूक व्यवस्था बेजबाबदारपणे सुरू असून हजारो विनापरवाना रिक्षा रस्त्यावरून धावत आहेत. नियमांचे उल्लंघन, क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी वाहतूक आणि RTO पोलिसांचे दुर्लक्ष यामुळे शहरात वाहतूक कोंडी व अपघातांचे प्रमाण वाढले आहे. अकोला शहराच्या रस्त्यांवर प्रवासी रिक्षांची संख्या झपाट्याने वाढली आहे. परवानाधारक रिक्षा असतानाही हजारो विनापरवाना रिक्षा शहरात बेकायदेशीररित्या धावत असून वाहतूक व्यवस्थेला गालबोट लागत आहे. नियमांचे पालन न करणाऱ्या या रिक्षांमुळे नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. शहरात तपासणी केली असता किमान 2 ते 3 हजार ऑटो हे रस्त्यावर बेफिकिरीने धावत असून नागरिकांचा जीव धोक्यात घालत आहे. पण या गंभीर बाबीकडे लक्ष न देता शहर वाहतूक शाखा व RTO विभाग मात्र हेल्मेट, सीट बेल्ट आणि जड वाहतूक यांच्यावर कारवाई करण्यात मग्न आहेत. अधिकृत परवानगी असलेल्या रिक्षांव्यतिरिक्त सध्या शहरात हजारहून अधिक अवैध ऑटो वाहतूक करत आहेत. 3 प्रवाशांच्या मर्यादेचा फज्जा उडवत रिक्षांमध्ये ठासून भरलेल्या प्रवाशांची ने आण सुरू आहे. वाहतूक पोलीस, RTO विभाग मात्र या बाबींकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत असल्याचा आरोप केला जात आहे. प्रादेशिक परिवहन विभागाच्या शाखेचे कर्मचारी महामार्गावर कारवाई करताना दिसतात, मात्र शहरातच खुलेआम सुरू असलेल्या या बेकायदा वाहतुकीकडे त्यांनी डोळेझाक केली आहे. त्यामुळे मुख्य चौकांमध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण होते. अवैध रिक्षा चालकांची वाढती घिटाई, वाहतूक नियमांची पायमल्ली आणि पोलीस प्रशासनाचे याकडे चालढकल धोरण यामुळे शहरातील वाहतूक समस्या अधिक गंभीर बनली आहे. प्रशासनाने त्वरित कारवाई न केल्यास या बेफिकीर वाहतुकीमुळे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनीही जागरूक राहून अशा बेकायदा वाहतुकीविरोधात आवाज उठवण्याची गरज आहे.